आता बॅग उचलायची आणि गावाला जायचं. गावाकडं बरंच काम चालू आहे. एकदम ओके मध्ये फ्रेश झालो आता. आता बस येते, इथं स्टॉप आहे. इकडं बघा, हे सगळा असा हा उड्डाण पूल हडपसरचा. आणि या उड्डाण, चला बस तरी भेटली आता. एकदम शेवटची जागा भेटली आता.
कुठे गेला होता?
बाबा कुणी गेला होता बाबा?
हो, नांदगावला.
नांदगाव आला येळगाव फाटा जवळ आता. चला मंडळी नमस्कार. चला निघालोय आता गावाला. आणि चला इकडे बघा, बॅग वगैरे भरलेली आहे इकडं. आता बॅग उचलायची आणि गावाला जायचं. गावाकडं बरंच काम चालू आहे आणि काम म्हणजे घराचं वगैरे काम पण आहे, तर त्यासाठी जावं लागते आणि बाळाला सुद्धा बघायला जायला लागते. आणि त्यामुळं चला निघूया आता. स्वारगेटवरनं बस पकडायची, आता हडपसरवरनं निघायचं. पुणे टू कराडचा गोटेवाडी हा प्रवास आपल्याला करायचा आहे. तर चला एकदम ओकेमध्ये फ्रेश झालो आता. आता निघालोय आता गावासाठी, आता जायचं आहे. प्रवासामधला आता छोटाशी थोडीशी विश्रांती घेतली, दाढी वगैरे कटिंग व्यवस्थित केलेली आहे. आणि मग आता आपण पुढच्या प्रवासाला जाणार आहोत. आता रिक्षा भेटलेली आहे. आता इथून गाडी तळावर जाऊन किंवा त्याच्या अलीकडं तिथून पुढं जायचं आहे आपल्याला स्वारगेटला. स्वारगेटवरनं कराडसाठी निघायचं आहे. कराडची कोल्हापूरला जाणारी, सांगलीला जाणारी एस टी पकडून आपण पुढं जायचं आहे गावी. चला तर मग आता बस येते, इथं स्टॉप आहे. इकडं बघा, हे सगळा असा हा उड्डाण पूल हडपसरचा. आणि या उड्डाण पुलाच्या इथं पुढं इकडं गाडी तळ. आता बस येईल, आता पी एम टी बस आल्या तिकडून. चला बस तरी भेटली आता, निघूया आता पुढच्या प्रवासाला. चला आता सीट भेटलेली आहे आपल्याला, मस्त वाटतंय. आता काय थोड्या अंतरावरच आलंय स्वारगेट. आता फातिमानगरच्या ब्रिजवरती आहे आता आपण. चलो एकदम शेवटची जागा भेटली आता. चला ही जाणारी बस आहे आटपाडी सांगलीला. तर आता आपल्याला सातारा कराड, कराडमध्ये आता उतरायचं आहे आपण. लगेच भेटली बस, आत जाता जाता स्वारगेट आतमध्ये जाता जाताच एंट्रीला बस भेटली. आणि आता तुम्ही जर बस बघा किती एकदम फुल भरल्या, एकदम शेवटला जागा भेटल्या. बस लवकर जायचं आहे म्हटल्यानंतर आता पर्याय नाही. आणि आज शनिवार असल्यामुळं गर्दीसुद्धा खूप जास्त आहे, पूर्ण बस फुल आहे. त्यामुळं आता एस टीनं प्रवास आता हा असा चालू राहणार आपला. चला आता स्वारगेट आपण सोडलेला आहे बस स्थानक आणि कराडमध्ये आता जवळजवळ आपल्याला नाही म्हटलं तरी एक तीन साडेतीन तास लागतात इथून. आता दुपारचं जास्त गर्दी नसते. ओके चलो, विश्रांती थांबणार आहे आता एक दहा पंधरा मिनिटं बस, आणि मग इथून पुढचा प्रवास जो आहे आपला तो असणार आहे. मस्तपैकी आता नाश्ता करून गाडी निघाली आता कराडच्या दिशेने. इकडं कडेगावकर आमचे मित्र बसलेत. चला, आणि शेवटच्या सीटवरती बसण्याचं भाग्य आज मला मिळालंय. पण असो, खूप छान झालं, कारण झोप सुद्धा झाली. पहिल्यांदाच मला वाटतंय कात्रजचा बोगदा सोडल्यापासून इकडं हा पारगाव खंडाळ्याचा घाट उतरल्यानंतर झोप पूर्ण मस्त झाली, पूर्ण फ्रेश, एकदम भारी. आणि चला आता थोड्याच वेळात कराडमध्ये पोहोचतोय आपण. आता एक तासा दोन तासाचा अंतर राहिलेला आहे. चलो चला, कोल्हापूर नाक्यावर आता उतरलेलो आहे आपण. चला आता जाऊया गाडीकडं आपलं. आणि शेडगेवाडी एस टी गावत्या का? शेडगेवाडी एस टी गावली तर आपण डायरेक्ट जाऊ शकतो. चला, गाडीची आता वाट बघत बसलोय. आता बघूया गाडी कधी येते. आणि अशा पद्धतीनं हा कोल्हापूर नाक्याचा परिसर. शेडगेवाडी गाडी आता भेटलेली आहे. चला, बाबा कुणी गेला होता बाबा?
हो. नांदगावला.
नांदगाव. काय म्हणताय?
काय नाही, तुझ्याकडं.
ओके जाधव साहेब नमस्ते. हाफ तिकीट आहे काय बाबा?
हाय, पण आधार कार्ड आणायचं विचारलो.
विसरला. पॅन कार्ड असेल की मग?
लक्ष गेला, लक्ष गेला.
पॅन
काय रील टाकताय का काय बनवून?
बाबा आमचा बाबा आहे.
कुठं?
इद्रम बाबा.
एक फुले खा.
कराडला कुठं मस घेतली बाबा?
माझं होतं पण आधार कार्ड आणलं नाही.
हाफ.
हा, खरंच नाही म्हणजे तुम्हाला.
चला इकडे आमचे जाधव साहेब, जाधव दादा मस घेतल्या त्यांनी.
साडेपाच महिन्याला याच्या रेडी आहे तासाला मुरात.
आता पोचतोय येळगाव फाट्यावरती. आता आलोय गोगाव मध्ये आणि बाबा संघ गेलेले त्यांच्या बाबाला नेलं होतं.
बरे का नाही? मुराची रेडी आहे, रेडी बघितली तर वास म्हणते.
ओके चला आता ही गावाकडची माणसं अशी भेटली, खूप भारी वाटते.
का हो, उतरता का?
आता उतरतोयच आपण.
हे शंकर.
आला येळगाव फाटा जवळ आता. चला चला आता आलो येळगाव फाट्या उतरलो. पुणे ते गोटेवाडी येळगाव फाटा हा प्रवास झाला आपला. जवळजवळ तीन साडेतीन तास लागले. इकडं असा थांबा हा येळगाव फाट्यावरची. हे बघा तिकाटना असा. आणि ओके चलो चला, एक नंबर प्रवास. आता निघालोय गोटेवाडीला आणि आमचा ऋषी भेटला. इकडं माग कॉलेज आता लागल, येळगावचं कॉलेज. हे बघा हे कॉलेज, या कॉलेजमध्ये आम्ही शिकलो. अकरा बारावी झाली सायन्स, येळगावचं कॉलेज. काय पुलाचं पण काम झालेलं आहे आता इकडं. हे येळगाव मधल्या रस्त्यानं आता आम्ही निघालोय. हे बघा वटवाघळ असतात इकडं सगळ्या ह्याच्यावर. आणि इकडं पाण्यासाठी हा आड जबरदस्त.
चला आता आलंय गाव गोटेवाडी गाव गावाची. आणि हा आमचा नागोबा नागराज नागराज. इकडं गोटेवाडी गावची कमान. चलो, अंधार पडायला आलाय, सात वाजायला आलीत बरोबर, म्हणजे वाजलेलेच आहेत सात आता. इकडं वगैरे, इकडं आपल्या घराचं काम चालू आहे. ओके, चलो आता गोटेवाडीत इकडे स्टँड वगैरे सगळं. आता पुढच्या बाजून जाऊया घराकडे. ओके, मस्त. हे आमच्या गावचं स्टँड गोटेवाडीचं. चला इकडे दादा लुटून काढते त्या. चला <laughs> घरी चलो. आलो आणि आय आली आमची. ओके,
आलो बरे, आलो बरे, आलो बरे.
आ घास घासले वाटतं तपकीर आहे ना, काळी तपकीर.
नाही कसले नाही बरं, नाही कळली, नाही कळली.
चला इकडे छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आज नाव काढलं म्हणजे पोर येणार आहे.
बाबा शेठ आमचं बसले तिकडं. बाबा आलो मी. ओके, नाणे आमची इकडं. आणि घरी आल्यावर भारी वाट.
नाही बघ.
एक त्यानं पोचलोय घरी. इकडं महाराजांची इकडं मूर्ती, बाबा बसले ते आता. बाबा म्हणते ते गाडी आणली, गाडी नाही आणलेली, एस टीनं चालू आहे बाबा.
तुमच्या
चला मस्त वाटलं. पुणे ते गोटवाडीपर्यंतचा प्रवास हा खूप छान झाला. आणि कराडपासून पुन्हा आलो
हां
कुणाची काढणार?
आलो एस टीनं आय, परत ऋषीच्या गाडीनं आलो.
बरं बरं झालं, बरं झालं.
चला मग मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.
हां
हां हां
हां
आणि आमच्या आईकडं आय, ही आमच्या I बाबा.
हां I I I I I I I I बाबा. हा ओके.
ओके
आणि काम बे ओके होणार होणार.
ओके होणार.
आपलं नारायण.
नारायण
नारायण.
ओके,
जय जय राम कृष्ण हरी पांडुरंगा पंढरराया विठ्ठला.
चला.